राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा सुरू आहे. सोमवारी ज्यावेळी राज्यपालांनी आपल्या सरकारचं जो रोडमॅप असतो तो साधारण अभिभाषणातनं दिसत असतो. आणि जसं आता शिवाजी गर्जे साहेबांनी सांगितलं की अभिभाषण हे आरसा असतो. स्पिरिट घेतो, पण ते स्पिरिट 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 कशा कशात असतं. हा, तर हे अभिभाषण ज्या वेळेला मी वाचलं त्यावेळेला मी विचार करत होतो की नेमकं अरे वा, अभिभाषणामध्ये तर असं काही लिहिलेलं आहे, तर मग त्याच्यातल्या काही गोष्टी आता पुढे काय सरकार करणार आहे, म्हणून मग मी मागचं भाषण काढलं, मागच्या वर्षीचं, आणि मग सगळे मुद्दे बघितले एकमेकाशी काय कसे जोडतायत ते, आणि एक संकल्प चित्र म्हणजे व्हिज्युअलायझेशन ज्याला म्हणतात की काय असू शकतो महाराष्ट्र, म्हणजे राज्यपालांसारखा एवढा मोठा महान व्यक्तिमत्व असं खोटं तर कसं बोलू शकते, असं चुकीचं तर कसं लिहू शकते. म्हणून मी मागचं पण वाचलं आणि हे पण वाचलं आणि एक संकल्प चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं की कसा महाराष्ट्र मागच्या वेळेला त्यांनी सांगितला की माझा ह्या वर्षामध्ये महाराष्ट्र कसा होणार आहे आणि या वर्षात महाराष्ट्र कसा असेल, महाराष्ट्राची अस्मिता कशी जपली जाईल आणि महाराष्ट्राची अस्मिता जपताना काय काय आम्ही काळजी घेऊ, महाराष्ट्राचा विकास कसा करू, या सगळ्या गोष्टी मागच्या राज्यपालांच्या अभिभाषणात होत्या, या अभिभाषणात पण आहेत. आणि म्हणून मग ते संकल्प चित्र बघत असताना मला असं वाटलं, अरे या अभिभाषणावरती आपण आनंद व्यक्त केला पाहिजे. एवढं थोर व्यक्तिमत्व ज्या वेळेला एखादी गोष्ट सांगतं याचा अर्थ ती खरी असेल. आणि ज्या वेळेला इथे येतो आणि मग या सगळ्यांची भाषणं ऐकतो, वृत्तपत्र वाचतो, मग माझ्या मनात प्रश्न पडतो की खरं काय याच्यातलं, राज्यपालांनी सांगितलेलं खरं आहे का वृत्तपत्र बोलतोय ते खरं आहे का जे काही समाजामध्ये आम्ही बघतोय दररोज ते खरं आहे? वृत्तपत्र देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहे, ते देखील बातमी देते. आपण देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहोत, ज्युडिशरी देखील एक लोकशाहीचा स्तंभ आहे. मग ह्या स्तंभातले प्रतिनिधी हे खरे आहेत का राज्यपाल बोलतायत ते खरं आहे? माझ्या मनासमोर फार प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून मग काही ठराविक मुद्दे जे मी वाचले की महाराष्ट्र शासन माझं राज्य जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, भगवान, हे सगळ्यांची आपण महान नेत्यांची समाज सुधारक. आणि काल जाऊन छावा बघितला, ते छत्रपती संभाजी महाराज कुठे गेले?
संभाजी महाराजांना विसरले. छावा पिक्चरला पूर्ण महाराष्ट्र शासनाने काल सगळ्यांना दाखवलं आमदारांना, आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये संभाजी महाराज विसरले. उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी येऊन संभाजी महाराजांच्या बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान, त्यांचं महान कार्य, आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय, जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय, यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची. त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देताय. राज्यपालांचा विश्वासघात करते सरकार, राज्यपालांना चुकीची माहिती देते आणि म्हणून ते सांगतात की माझं सरकार, माझं सरकार असं करतंय. संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्याला तुम्ही विसरताय. आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते, संभाजी महाराज तसे होते, संभाजी महाराजांचे हाल हाल केले, संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू. त्यांचे हात छाटले, त्यांचे पाय छाटले, लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या. का? तर धर्म बदलावा. आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतोय कोण आहे? संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मालामाल बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, सीबीआय, इन्कम टॅक्स, एनआय टाकलं नाही ना. मी पण तेवढंच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर,
पण
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढायचं?
जे घाबर नाही, रेकॉर्डर का ठेवायचं? काय वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं, तुम्ही छत्रपतींना विसरले. आणि आम्हाला सांगतायत कोण? त्याला जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून. ते आम्हाला इकडून सांगतायत छत्रपतींचा वारसा.
एक लक्षात ठेवा, राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका. आणि म्हणून ही सगळी जी काय मोठी नावं तुम्ही घेतली आहेत यांचे अपमान होणार नाही याची काळजी घ्या, यांचा मान सन्मान राखा. कोणी उठतो, आता मी माझी भाषा वापरत नाही, कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके गांडू झालो आहोत का? हा शब्द जर असंसदीय असेल तर काढून टाका, पण इतके इतके निर्भय झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय? काल अबू आझमी बोलल्यावरती सगळ्यात पहिली जर मागणी कोणी केली असेल तर आम्ही केली सगळ्यात पहिली मागणी की अबू आझमीला आतमध्ये टाका. मी केली मागणी. आपल्या दैवतावरती जर कोणी येत असेल तर त्या दैवताला बिलकुल सोडता कामा नये. मग तिकडे राजकीय पक्ष, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून आपण सगळे एक झालो पाहिजे, ही भावना या सभागृहाची असली पाहिजे. पण आपण काय बघतो? राजकारण बघतो. आपण काय बघतो? त्याची जात कुठली आहे, तो कोण आहे. अरे ज्या राहुल सोलापूरकरने महाराजांबद्दल एवढा घाणेरडा बोलला, जो लाच देऊन महाराज सुटले, त्याला आपण पुन्हा सांस्कृतिक मंडळाचा सदस्य बनवतो. कुठलं राजकारण आहे? शर्मेची गोष्ट आहे आपल्यासाठी ही, की ज्या राहुल सोलापूरकरने महाराजांबद्दल इतकं चुकीचा बोललाय, कुठल्या पुरावे त्याने दिले? त्याच्याबद्दल आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला सरकार म्हणून आपण आपली जबाबदारी नाही. एक तरी मंत्री उठला काय का राहुल सोलापूरकरला आतमध्ये टाका? नाही, तुम्ही मंत्री नाही आहेत ना, आणि तुम्हाला करणार पण नाहीत ते. आयुष्यभर मावळे राहा, जय भवानी जय शिवाजी. पण महत्वाचं लक्षात ठेवा की राजकारणाच्या व्यतिरिक्त देखील महाराष्ट्राची अस्मिता जपायची असेल, महाराष्ट्रातल्या या महान नेत्यांचं जर महत्व कमी करायचं नसेल तर सगळं राजकारण बाजूला ठेवून आपण संपूर्ण सभागृह हे एक असलं पाहिजे. तुम्ही नेहमी अपेक्षा करता ना की विरोधी पक्षाने सहाय्य करायला पाहिजे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण सरकारने देखील कठोर भूमिका घेतली पाहिजे. इथे वेळ मारून नेण्याची भूमिका घेऊ नका. कोरटकरला जामीन झाला, अपील का नाही केलं? आजपर्यंत अपील केलेलं नाहीये. आणि सरकार जर उभं राहिलं असतं तर 100% कोरटकरला आतमध्ये टाकू शकलं असतं. कोरटकरला वाचवण्यामध्ये काय इंटरेस्ट आहे? आपण म्हणतो तो चिल्लर आहे. अरे तो चिल्लर आहे, त्याची हिंमत कशी झाली चिल्लर असताना? चिल्लर असताना त्याची हिंमत कशी होते महाराजांबद्दल बोलायची? त्याला बिलकुल कुठल्या पद्धतीने त्याला माफ करता कामा नये. आणि म्हणून या महाराजांबद्दल बोलताना आपल्याला ह्या सगळ्या सभागृहाला एकत्र असलं पाहिजे अशी माझी भावना आहे. नंतरचा आपला मुद्दा आहे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद.